नमस्कार रही शिक्षण संस्थेच्या दादा पाटील महाविद्यालय कर्जचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेब यांना भारत न्यूज नेटवर्कतर्फे भारत सन्मान अवॉर्ड दोन हजार पंचवीस हा सर्वश्रेष्ठ प्राचार्य म्हणून प्रदान करण्यात आला आहे उपक्रमशील आणि विद्यार्थीप्रिय प्राचार्य म्हणून ख्यात कीर्त असलेले डॉक्टर नगरकर साहेब यांनी शिक्षण क्षेत्रात नाविन्यपूर्ण योगदान दिले आहे विद्यार्थ्यांचे मन जाणून त्यांना प्रेरणा देणाऱ्या या थोर शिक्षकाने महाविद्यालयाला नव्या उंचीवर नेले आहे हा सन्मान त्यांच्या समर्पित कार्याचा गौरव आहे डॉक्टर संजय नगरकर यांचे मनपूर्वक अभिनंदन त्यांच्या या यशाने अभिमान उत्तर देताना ते म्हणाले आणि श्रद्धा ठेवून मी आयुष्यभर वाटचाल केली आहे एका सन्मानित अशा भारतामध्ये सहा नंबरचं महाराष्ट्रात तीन नंबरचं आणि साहित्यबाई खेळी पुणे विद्यापीठात एक नंबरचं मानांकन ज्या महाविद्यालयाला मिळालेलं आहे अशा महाविद्यालयाचा प्राचार्य जरी असतो ते चा चा सा एक शिक्षक आहे आणि त्या शिक्षकाच्या ऋणातच त्याच्या कार्याच्या ऋणातच मी आयुष्यभर राहू इच्छिणारा असा एक सामान्य असा सेवक आहे से बोरकर म्हणतात देखणे जे हात त्यांना निर्मितीचे दिवाळे विक्रम सिंह पाचपुते साहेब या ठिकाणी मान्य आमदार आले आहेत त्यांचंही स्वागत कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तुम्हा सर्वांच के लोकप्रिय आमदार मौर्य विक्रम रावजी भवन रावजी पाचपुरे साहेब यांचा या ठिकाणी अग्बड झालेला आहे भारत सन्मान अवॉर्ड दोन हजार पंचवीस भारत न्यूज चॅनलच्या वतीनं आमदार साहेब आपण स्वागत कवी बाबोरकर असं म्हणतात देखणे जे हात त्यांना निर्मितीचे दोहाळे देखणे जे हात त्यांना निर्मितीचे दोहाळे मंगलाने गंगलेले सुंदराचे सोहळे मंगलाने गंध सुंदराचे सोहळे उद्याच्या भारतामध्ये जर सुंदराचे सोहळे साजरे करायचे असतील तर शिक्षण प्रक्रियेचे जे लेखने हात आहे जी नवी पिढी आहे त्यांना निर्मितीचे डोहाळे लागायला हवेत आणि त्यांना घडवणारा आला जो शिक्षक तो, तो शिक्षक फार महत्वाचा असतो मी एक अत्यंत सामान्य घरातून आलेला एक सामान्य असा विद्यार्थी वयाच्या चौथ्या वर्षी वडिलांचं निधन झाल्यानंतर हॉटेल मधून काम करून शिकलो आणि परिस्थितीनं ठेच लागली आणि दोन वर्ष आणि त्यानंतर मात्र मी कधीच मागे वळून पाहिलं नाही शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये सर्वोत्कृष्ट करण्याचं ध्येय समोर धोक विद्यार्थी म्हणून काम करत राहिलो शिकत राहिलो आणि शिक्षेची पेशात एकोणीसशे शहाण्णव साली प्रवेश केला कर्मवीर भाऊराव पाटलांच्या पदस्पर्शा पुणे उनीत झालेल्या रेल्वे शिक्षण संस्थेत एक शिक्षक म्हणून हजर झाल्यानंतर या देखणे हाताना निर्मितीचे डोळे लागावेत म्हणून वेगवेगळे शैक्षणिक प्रयोग करत राहिले ते विद्यार्थी घडावेत म्हणून वेगवेगळे प्रयोग केले रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर सारख्या ठिकाणी दहा वर्ष राहत असताना बेळगाव हुबळी विजापूर या भागातून जाणारे जे कामगार असतात चिरे खान कामगार त्यांच्या मुलांसाठीची जी चिरे खान शाळा त्या ठिकाणी स्थापन केली की जी आजही त्या ठिकाणी चालू आहे त्यानंतर बदलीनं पुण्याला आल्यानंतर या ठिकाणी जानेवारी हा दिवस भारतातल्या पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई फुले यांचा स्मृती दिन म्हणून सर्वत्र साजरा व्हावा यासाठी प्रयत्न सुरू केले आणि प्रत्येक तीन जानेवारीला काहीतरी प्रयोग करायचा म्हणून या पुण्यातच औंसारख्या ठिकाणी कर्मवीर करंडक पथनाट्य स्पर्धा सुरू झाली गेली पाच वर्षे ती अत्यंत यशस्वीपणानं चालू आहे आणि त्यानंतर प्राचार्य म्हणून रईत शिक्षण संस्थेच्या कर्जत सारख्या परिसरामध्ये गेल्यानंतर दादा पाटील महाविद्यालयामध्ये जे वेगवेगळे शैक्षणिक प्रयोग केले ज्यामध्ये हा तीन जानेवारी हा जो हा दिन आहे हा शिक्षिका दिन म्हणून साजरा करत असताना गेली चार वर्ष स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन अखिल भारतीय पातळीवर जे घेतलं जातं की ज्यामध्ये महाराष्ट्रभरातून आठशे ते नऊशे शिक्षिका एकत्र येतात आणि सुंदर असं साहित्य संमेलन यशस्वीपणानं पार पाडलं जातं हा एक नवीन आणि अनोखा प्रयोग त्या ठिकाणी केला आणि अशा पद्धतीचे नऊ ते दहा प्रयोग त्या दादा पाटील महाविद्यालयात करत असताना त्या आयडियाचा आविष्कार असेल त्यात बोलकी झाडे असेल अशा विविध प्रकारचे प्रयोग करत असताना विद्यार्थी हा आत्मा आणि केंद्र मानून काम करत असताना तो घडला पाहिजे तो मोठा झाला पाहिजे आणि त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आमच्या मराठी विभागाचा विद्यार्थी एक आदर्श विद्यार्थी जो आज भारत न्यूज चॅनलचा एक सुंदर असा अँकर म्हणून लोकप्रिय आहे आणि तो म्हणजे ऋषी आणि हेच आमचं प्रॉडक्ट आहे आणि हेच आमचं श्रेय आहे मी पुन्हा एकदा सर्व संयोजकांचे खूप खूप धन्यवाद मानतो जय हिंद जय गणभर